इंद्रायणीने तारली तुकारामाची गाथा. इंद्रायणीने तारली तुकारामाची गाथा, सांगते त्या पुढची थोडी वेगळी कथा. अभंगाचे ओले कागद. अभंगाचे ओले कागद तुकाराम वाळवीत बसले, त्यात दोन कागद त्यांना कमी दिसले. कुठे बरे गेले असावेत? त्यांनी बायकोला विचारले. कुठे बरे गेले असावेत? त्यांनी बायकोला विचारले. त्यावर ती म्हणाली, व्हय अहो, म्याच ते खनवटीला ठेवले. तुकारामांना कळेच ना, तुकारामांना कळेच ना रडावे की हसावे. तुकारामांना कळेच ना रडावे की हसावे. या निरक्षर अडाणी बाईला कागदाचे काय ठाव असावे? तशी ती म्हणाली, तशी ती म्हणाली, रोज मला पाणी आणाया हिरीवर जाया लागतं. रोज मला पाणी आणाया हिरीवर जाया लागतं आणि त्यातून पाय घसरून पडली म्हणजे बाप्पा, मला लय भ्या वाटतं. आणि चुकून माकून जर पडलीच, आणि चुकून माकून जर पडलेच, पुढे ती म्हणते, आणि चुकून माकून जर मी पडलेच, हे कागद धरून ठेवीन. आणि चुकून माकून जर मी पडलेच, हे कागद धरून ठेवीन आणि अभंगावानी म्या बी तरून जाईन. अशी बरी बुडेन, अशी कशी बुडेन, अभंगावानी म्या बी तरून जाईन.